संस्काराची गोष्ट असते. मला ज्यांचे संस्कार मिळाले ते मी अभिमानानं सांगतो कैलासवासी मारुती बंडे. मी अभिमानानं सांगतो की मी कैलासवासी गंगाराम बंडे यांचा नातू आहे, पुंडलिक बंडेचा मुलगा आहे. कैलासवासी मारुती बंडे यांनी रिटायर झाल्यानंतर दोन वर्ष उर्दूचा शिक्षक भेटेपर्यंत फ्रीमध्ये शिकवला, त्या आज्याचा नातू मी आहे. नगरसेवक साहेब, बहुत छोटी बात आहे साहेब, रावणगावकर साहेबाचा आशीर्वाद आहे. मला खरंच सांगतो, बरं मला तसं असेल तर मी दहा वर्षापासून थांबलो असतो, मी कधीच थांबत नाही. पुढे बघू, पण एक ध्यानात ठेवा, मला नगराध्यक्ष बी व्हायचं आहे. असं छोटे छोटे स्वप्न बघायचे नाही सर, खुलके मरना चाहिए. मी एका जातीपुरतं नाही साहेब, विशेष सांगतो तुम्हाला, मी एका जातीपुरतं काम करत नाही, मी सर्व जातीला घेऊन चालतो. मला जर तसं करायचं असेल तर मी सगळे वाण्याचे घेतलो असतो, लसणा एवढं राहणे, मी जर कांद्या एवढा आहे, त्याच्यामुळं मी दुसऱ्याचाही सन्मान करतो, हे विशेष आहे. मी बाबूराजेचाही नातू आहे, मी बळवंत पाटलांच्या वडिलांचाही नातू मी समजतो. खरं साहेब, मी बरंच ज्या लोकांचा मी सन्मान केला ते मी माझ्या मनातून केलो. एक मिनिट पाणी घेतो, धन्यवाद. दुसरी गोष्ट, सत्यपाल महाराज येईपर्यंत बालाजी अण्णा कार्लेकर थोडं बोलतात, त्याच्यानंतर नगराध्यक्ष साहेब, आता मी माझ्या मनातले एक खंत सांगतो. हा बिलकुल मिळालं, काही प्रॉब्लेम नाही. मी खंत व्यक्त करतो तुम्हाला की बाबू सावकार देबडवार डेरिंगबाज प्रश्नच नाही. त्यांच्यासोबत मी आता मला बचे बरे बरेचसे भावकीचे लोक म्हणतात, नगराध्यक्ष साहेब बालाजी अण्णा कार्लेकरलाही दोघालाही म्हणतात, साहेब काही देता काय? त्यांनी म्हणले तुम्ही फार बंडेला जवळ करता, वार्ड क्रमांक सात म्हणजे काय बंडे होय का? बाबू सावकार म्हणले बंडे मला जवळ करत नाही, मीच बंडेला जवळ करत नाही, बंडेच मला जवळ करते. विचारा, आजपर्यंतच्या काळामध्ये मी पाच रुपये घेतलो नाही बाबू सावकारांचे. मी अभिमानाने सांगतो, मी गंगाराम बंडेचा नातू आहे, जिथं आहो तिथंच राहील, पण स्वाभिमान गहाण ठेवणारा नातू नाही एवढं मात्र, कारण मी सुशला बंडेचा मुलगा आहे. मी अभिमानाने सांगतो साहेब, आदरणीय कार्लेकर अण्णा, मी गेल्या बारला बालाजी कार्लेकरच्या वतीने कार्यक्रम केलो, बऱ्याच लोकांना वाटलं बालाजी कार्लेकरचे काढालाय काय काढालाय काय, म्हणून बालाजी अण्णा म्हणले बंडे तू कार्यक्रम करतोस बेटा, तू खर्च करतोस, तू जर Shivkumar Bande, तू जर बालाजी कार्लेकर म्हणून जर कार्यक्रम करत असशील तर मी काय येऊ नये, आणि तू जर उद्या Shivkumar Bande म्हणून कार्यक्रम केलास तरी तू तुझ्या नावानं का करू शकत नाहीस, कारण तू खर्च करतोस, तू करायला पाहिजे. आणि बालाजी अण्णा तर प्रश्नच नाही, मी त्यांचा आहेच, त्याबद्दल मी प्रामाणिकपणे मी सांगतो. आणि बोलताना मी कधीही सही म्हणजे विचार करून बोलत नाही, का? कारण मनामध्ये जर भावना चांगली असेल तर विचार करायची गरज नाही ताई, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, मी मी माझ्या भावकीचा सन्मान करतो. माझ्या भावकीचे, माझ्या शेजारचे, माझे बाराव गल्ली, माझे होळकर नगर, माझ्या आमची वलटी गल्ली, आमची हेडगेवार चौक, वीरभद्र मंदिर, बाराव गल्ली, त्याच्या पलीकडे बुडकीचे, प्रत्येकाचा सन्मान करायचा मला, प्रत्येकाचा सन्मान करायचा आहे. मी येणाऱ्या काळामध्ये गंगा काकू, शाला काकू, शोभा काकू पासून मी सगळ्याचा सन्मान करतो, तोपर्यंत मरणार नाही.
आणि जर अटॅक आला आणि गेलो तर कधीतरी एक बॅनर लागलं, भावपूर्ण श्रद्धांजली म्हटलं तर एकच मिनिट वाटलं पाहिजे, Shivkumar Bande आपला आपला होता यार गेला, एवढं जरी म्हटलं तर माझ्या आज्याचं सार्थक झालं असं मला वाटतं साहेब. बरोबर. दुसरी गोष्ट, अहो मला सांगा, चाळीस वर्षापासून या मैत्रित्वाची नातं करणारे आमचे इंगोले सर सगळ्याच आहे, पण तू बंडेच का केला हो? बंडे आतापर्यंत साहेब श्री विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांना भेटल्यापासून अडीचशे लोकांचा सन्मान केलो, अडीचशे लोकांचा वेगवेगळ्या नावानं, कधी मानवता मंच, कधी बालाजी कार्लेकर. आणि मी सांगतो, मी स्वाभिमानानं सांगतो, मी स्वतःच्या पैशानं हा कार्यक्रम घेतो, कुठलेही माहितीचा अधिकार आतापर्यंत टाकलो नाही. मी स्वाभिमानानं सांगतो, महा याच्यामध्ये एवढं केलं, मी माझ्या बंडे गलीच्या लोकांना घेतल्याशिवाय कार्यक्रम करत नाही. ते माझ्या संग कसं वागतील हा प्रश्न नाही, कारण मी त्यांच्या संग कसं वागतो हा प्रश्न आहे, कारण मला शेवटी त्यांच्या खांद्यावर जायचं आहे. मी माझ्या बाजूच्या बारो गली, वाघ गली, गोरलावाड, चिंतमाड जे बी लोक आहेत त्यांच्या संघ प्रामाणिक राहतो, कारण की संघ त्याला यावं लागते माझ्या. त्याच्यामुळं शेवटी मरायचं आहे साहेब. जिंदो से नफरत, मुर्दो से प्यार, यह जीवन का वास्तव है यार. असं नको आहे. जिवंतपणे एखाद्याला चांगलं म्हणा. माझी आजी, मी माझ्या आजीचा सन्मान करू शकलो असतो, पण मला माझ्या भीमपटलाच्या आईमध्ये मला माझी आजी दिसते, मारुती बंडे मला दिसतात, मला लक्ष्मण सादगीर मामाकडे बघल्यानंतर मला गंगाराम बंडेची आठवण येते. का हो, आपल्याच आज्याचं करायला पाहिजे का? पण नाही, मी सगळ्याला घेऊन चालतो. ह्याचा अर्थ जर वेगळा खरंच काढू नका, विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, एखाद्या माणसाला समजा जिवंतपणे चांगलं म्हणायचं असेल, एखाद्या माणसाला ऐकायचं असेल, दिलीप सावकार, एखाद्या माणसाला चांगलं म्हणून ऐकायचं असेल तर त्याला आधी मरावं लागते. तेव्हा लोक मरताना येताना म्हणतात बुडकी येऊन, बरं होता बरं होता. अरे जिवंतमध्ये म्हणना का डेअरिंग नाही होत. अरे जिवंतपणे एखाद्या माणसाचा सन्मान करा. मला सांगा, हे कुठून आणलो मी यांना? हे आपल्याच गल्लीतले होते. अनेक लोक आहेत. मला मी या वर्षी पुढच्या वर्षीची कार्यक्रमाची तयारी, मी बालाजी लिंगणवाड, आमचे विलास काका बाबूराजांचे सुपुत्र, मी त्यांचा आहे, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. दुसरी गोष्ट, मी सगळ्याचा आवाज काढतो म्हटलं, मला पब्लिसिटी पाहिजे असेल तर मी किशन राठोड साहेबाचा बी आवाज काढतो. काय सांगा गंगाराम बंड्याचा नातू, काय सांगा आमच्या बळवंत पाटलाला, आमच्या गंगाराम बंडे लई हुशार होता. रावणगावकर सर शेजारी, आमदार माजी, साबळे साहेब शेजारी, आणि बालाजी कार्लेकर माझ्या वडिलांचे पहिले किरायदार. म्हणजे सगळ्या संघांना आता ठेवते, फक्त आमच्या संघ ठेवणार तिकडे पळते, एवढं म्हणले असतील. यदा कदाचित समजा आदरणीय आमचे रावणगावकर साहेबाबद्दल शरद पवारजी म्हटले असते तर काय म्हटले असते? रावणगावकर साहेबांचा सन्मान म्हणजे हा पूर्ण मुखेड नगरीचा सन्मान आहे. राजकारणाचा भाग म्हणून विचार न करता आदरणीय रावणगावकर साहेब सच्चा माणूस आहे, याचा एकदा जोरदार टाळ्यांना स्वागत केलं.
मतभेद जरी असले, संजू रावणगावकर संघ जरी माझे मध्ये मतभेद असले, पण सुभाष रावणगावकर साहेबासोबत माझी मैत्री आहे. म्हणजे मी कुठेही स्वार्थ बघितला नाही सर, कुठेही बघितला नाही आणि मी बघणारही नाही. मी मी ज्या पद्धतीनं काम केलं, मला बाबूराजे दुर्गासिंह चव्हाणचं मी का नाव घेतो, मी कैलास आदरणीय एकलारे साहेबांचं मी मी जे काही मनातून मानतो तिथं कुठेही राजकारण नाही साहेब. मी राजकारण केलं नाही, कधी करणार नाही. मी एवढं सांगतो की मी जर असेल, मला एक बार रावणगावकर साहेबाबद्दल एक डायलॉग म्हणायचा, राजेश खन्ना साहेब म्हणले असते, इज्जते शौरते उल्फते. कारण की आजकालचे राजकारणी साहेब एकीकडे बघतात, इकडे बघतात, तिकडे नमस्कार करतात. आजकालचे आता कोण आहे म्हणजे सगळेच इकडं बघतात, इकडे बघतात आणि इकडे नमस्कार करतात, असे लोक आहेत. पण रावणगावकर साहेब तसे नाहीत. म्हणून मी त्यांच्यासाठी एक राजेश खन्नाजींचं डायलॉग मारतो, इज्जते शौरते उल्फते चाहते इस दुनिया में रहता नहीं, इज्जते शौरते उल्फते चाहते इस दुनिया में रहता नहीं, आज मैं हूं कल कोई और था, ये एक दौर है वो एक दौर था. बाबा मोशाय, जिंदगी और मौत तो ऊपर वाले के हाथ में होती है, जहां पना हम तो रंगमंच की कठपुतली है जिनकी डोर ऊपर वाले के हाथ में होती है. कौन कब कैसे जाएगा पता नहीं मेरे दोस्त, इसलिए कहता हूं जिंदगी ऐसी जियो कि कोई पल न छूट पाए. इसलिए कहता हूं यारो, सबके साथ अच्छा रहना चाहिए. आणि मी तेच करत आहे. बालाजी लिंगणवाड काकांचे मुलगा, अं, त्यांचे वडील एक डॉक्टरकडे नोकर होते. त्यांचे त्यांना वाटलं की माझ्या मुलाला मी डॉक्टर करणार, मला माझे आदर्श आहेत, मी माझ्या मुलाला डॉक्टर, एम डी डॉक्टर केले, नुसतं डॉक्टर नाही, मुलगा जि उपजिल्हाधिकारी आहे, मला अभिमान आहे. साहेब मी तुमच्यासोबत नातं जुडवलो. माझे बाबू सावकार सांगतो, माझे नाते आहेत. बाबू सावकार सकाळी मला सहा वाजता फोन करतात, यार डेअरिंगबाज माणूस आज थोडं थकला. रिअली सांगतो, माझं कुठलं स्वार्थ नाही, त्याचे दोन रुपये घेतलो नाही हेही खरं आहे. पण मला सकाळी पहाटे फोन करतात, बंडे मी असा काय गुन्हा केला, मी असा का गुन्हा केला, मला देवानं एवढं मोठी का सजा दिली, दिलं असलं तर काही गेलं असलं तर परवडलं असतं बेटा, पण माझा मुलगा मला सोडून गेला, मला माझा परीस मला सोडून गेला. मला काकू मला म्हणते, शिवकुमार बघ रे बेटा, अतिश उठते काय बघ दवाखान्यामध्ये, मला म्हटली. माझी ताई मला म्हणते, शिवकुमार बघ रे बेटा, काही धाप आली का? मला बळवंत पाटलाचा सन्मान मी ह्याच्यासाठी केलो, सच्चा मित्र आहे. त्या दिवशी तिथं उभा टाकून मला म्हणतात, बंडे तू बाबू सावकार संघ राहा बेटा. बळवंत पाटील शेवटपर्यंत इमानदारीनं तिथं उभा टाकून होते. बाबू सावकारच्या खांद्यावर हात घातले आणि म्हटले, शेवटी बाबू सावकार धीर धरा. तेव्हा कळालं मला, अरे बाप्पा मला सतीश सॉरी आतिश मला सोडून गेला रे बंडे, आता मी कसं करू, मी कोणासाठी जगू.
पूर्वी कौरवार साहेबाला डॉक्टर एक बार यांनी दाखवायसाठी गेलते, त्यांनी म्हणले ब्लॉकेज आहे तो बापू सावकार, तुमच्या शरीरामध्ये ब्लॉकेज आहेत. तर बाबू सावकार म्हणले आठ काही छान आम्ही पंढरपूरला जाऊन येतो म्हणायचा माणूस. आता पुंडे साहेब म्हणले साहेब आता दाखवून घ्या म्हटलं तर जातो रे बाबा दाखवून घेतो. पुंडे साहेब म्हणले की नांदेडला गेले. मी म्हणलं आता का दाखवून गेलेल्या? अरे बटा माझा नातू आता मजा मजा ह्याच्यावर अवलंबून आहे. यार एक ग्रेट माणूस आहे आणि असतानाच चांगलं म्हटलं पाहिजे. स्वार्थ काही असो, नगराध्यक्ष राहतील न राहतील, पण बाबू सावकार सारख्या माणसासोबत काम करतो. मी अभिमानानं सांगतो, पुन्हा एकदा सांगतो की मी बाबू सावकारचा माणूस आहे. बालाजी कार्लेकर मला चांगले लोक आवडतात. साहेब मी पहिलं हनुमान भक्त होतो, पण हनुमान भक्ताला काय वाटायचं की हे रामाच्या जवळ जाईल, म्हणजे अशोकरावच्या जवळ जाईल, म्हणून मला तिथून निघावं लागलं. पण मी कधी त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही, कारण का मी दोन दिवस का होईना त्यांच्यासोबत काम केलं, त्यांच्याबद्दल काही वाईट बोलणार नाही. पण मी बळवंत पाटलाला ह्याच्यासाठी मानतो की देव माणूस जर कुठे बघितलं, मी अशा अनेक लोकांचा सन्मान केलो, बालाजी कार्लेकर अण्णासोबत बी काम केलो, मी अनेक जयंत्या केलो, मला कुठलाही स्वार्थ नाही, मी असाच राहणार, असाच फुलं मारायचं आहे मला आणि खरंच मनातून जगायचं आहे. मी बा आमच्या महाराजाला म्हणतो, आपा मला आशीर्वाद द्या, माझ्या शरीराला देऊ नका, माझ्या मनाला द्या. मी असंच बोलत राहतो, बाल आमच्या विलास काकासारखं बडबड करत राहतो. चांगलं फक्त एकच आशीर्वाद द्या आपा की चुकूनही कोणाच्या भावना दुखवणार नाही, कोणाचा अपमान करणार नाही. मी अभिमानानं सांगतो, मी राजेश बंडेचा भाऊ आहे, मी सोमनाथ बंडेचा भाऊ आहे. माझा भाऊ सायंटिस्ट आहे ताई, बरं झालं तर आता इथं बँगलोरला आलाय, आता मला लंडनला जायचं आहे, ताई मार्फत जाणार आहोत शंभर टक्के. धन्यवाद, thank you, thank you.